बदलापूर अत्याचार प्रकरणी विरोधक सरकारवर आग पखाड करत आहेत. मग आता मुख्यमंत्री का महाराष्ट्रातील सर्व शाळेत पहारा देत बसणार आहेत का, की एसीपी आरोपीच्या घरी जाऊन बसणार, असे वादग्रस्त प्रत्युत्तर बुलढाण्याचे शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी दिले आहे. नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानाने वक्तव्याने चर्चेत राहणाऱ्या आमदार गायकवाड यांच्या या वक्तव्याने पुन्हा एकदा नवीन वादाला तोंड फुटले आहे.
समोर आलेली आहे. अशी घटना आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा घडलेली आहे. काय म्हणणार आपण?
हे बघा, मी काल आंदोलन पाहिलो, सगळे पक्ष त्याच्यावर थयथयाट करून आले होते. आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हरामखोर नराधमांना त्या लेकीचं वय कळत नाही, त्या मुलीचं वय समजत नाही, अशा अत्याचार करतात. आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत पहारा देणार का महाराष्ट्रात सगळ्या? का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार का आरोपी त्या साथ आहे चालेल मी बलात्कार करून येतो तुम्हाला पकडायला, असं सांगतात का ते? अरे घटना घडत असती त्याच्याकरता यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा काम करते. पोलिसाकडे नाही झाले तर सीबीआय वाले करतात, सीबीआय वाले करतात, एस I T वाले करतात, पण आरोपींना सोडत नाही. मग अशा वेळेला अशा घटनेचं राजकारण केल्यापेक्षा या नराधमाला शिक्षा कशी मिळेल हे प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे. ते प्रयत्न महाराष्ट्रात होताना दिसत नाही. केवळ कुठलीही घटना घडली की राजकारण. कधी नव्हत मातोश्रीमधले काल पावसामध्ये बाहेर येताना आम्ही पाहिले, कधी नव्हत पाहिले. आलं पाहिजे. ही घटना तशी आहे, पण जर पोलीस डिपार्टमेंट सरकार कारवाई करत नसेल किंवा त्याला पाठीशी घालत असेल तर नक्की रस्त्यावर उतरा. पण विनाकारण सरळ सगळी कारवाई चालू असताना अशा प्रकारचं नाटक करणं हे काही शोभत नाही आणि अशा घटनेचं राजकारण करू नये असं मला वाटतंय.
विरोधक गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागताय.
हो, कुठे काही घडले की राजीनामा. माझा तर असा आरोप आहे की यांच्या घरात पोरं पैदा झाले ते म्हणते की सरकारने होत नाही म्हणून.